नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळ्या पद्धतीची tiffin bag बघणार आहोत. तसेच मी या अगोदर पण खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या tiffin bag दाखवलेल्या आहेत. रेडीमेड स्टाईलपासून म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या tiffin bag वेगवेगळ्या साईजच्या दाखवलेल्या आहेत. आणि आजची पण पद्धत खूप वेगळी आहे. फक्त एकही कट न देता आपल्याला इथे एक सिंगल पीसापासून खूप सुंदर अशी tiffin bag बघायची आहे. आणि हिची पायपिंग जी आहे ती आपण सरळ पट्टीला करणार आहोत. म्हणजे ज्या ताईंना पायपिंग करायला अवघड जातं ना त्यांच्यासाठी ही एक वेगळ्या पद्धतीची पायपिंगची पद्धत आहे. तर तुम्हाला ही पद्धत आवडली का ते मला कमेंट करून पहिलं नक्की सांगत जा, कारण की तुमच्या मी प्रत्येक कमेंट वाचत असते आणि तुमच्या प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय हा करतच असते, कारण की तुमची कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे कमेंट करून नक्की सांगत चला. आणि तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर ते पण सांगत जा आणि लाईक पण करत चला आणि व्हिडिओ पण शेअर करत जा, म्हणजे तुमच्या मित्रपरिवारामध्ये नातेवाईकांमध्ये ज्यांना शिवायचे असेल त्यांच्यापर्यंत, म्हणजे ज्यांना शिवणकामाची आवड आहे त्या ताईंना तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेअर करू शकता. आणि चॅनलवर जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या साडीचा यूज करणार आहोत. या साडीपासून मी या अगोदर पण एक आहे ना खूप सुंदर अशी थ्री पॉकेटवाली बॅग दाखवली होती आणि त्यातूनच उरलेली ही साडी आहे आणि हिचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर अशा प्रकारे मी ही साडी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बघा मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता गोणीची लांबी आणि रुंदी पण मोजून दाखवते. तर लांबी आहे साडे एकोणतीस इंच आणि रुंदी आहे साडे अठरा इंच. ठीक आहे, तुम्हाला स्क्रीनवरती पण मापं दिलेली आहेत. आता मी अस्तरसाठी पण हाच साडीचा कपडा वापरणार आहे, त्यामुळे मी इथे ही साडी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे आणि गोणीपेक्षा आपल्याला थोडीशी वाढवच मार्जिन ठेवून या साडीची कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा वापरला तरी पण चालणार आहे. ठीक आहे, आता बघा सर्वात खाली अस्तर मध्यभागी जी गो गोणी आहे ती ठेवून घेतली. तुमच्याकडे जर फॉर्म अवेलेबल असेल तर तुम्ही तोही वापरू शकता आणि वरतून पुन्हा डिझाईनवाला साडीचाच कपडा ठेवून घेतलेला आहे. आता क्विल्टिंग करण्याच्या अगोदर आपण इथे कडेकडेने टाचणी लावून घेऊया, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला बरं पडतं. तुम्ही आडव्या उभ्या टिपा मारा किंवा तिरप्या तिरप्या टिपा मारा, जे तुम्हाला सोपं वाटत असेल त्या पद्धतीने. क्विल्टिंग कशी करायची यावरती पण मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्विल्टिंग कशी करायची ते दाखवत नाही, डायरेक्ट क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर दाखवते पुढे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून पुन्हा साडीचा कपडा. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कडेपासून तीन इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि पूर्ण इथून तिथून मी तीन तीन इंचावरती मार्क करून इथे आपण एक लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. आणि हीच एक वेगळी पद्धत आहे पायपिंग करण्याची म्हणा किंवा फोल्डिंग ट्रिक्स पण म्हणू शकता तुम्ही. आणि एकच आयताकृती कापडापासून आपण ही बॅग आहे ती बनवत आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी कडेपासून तीन इंचावरती मार्क केला आणि इथे पूर्ण लाईन आहे ती ड्रॉ करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे तसंच आपल्याला कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि इथे साधारणतः आपल्याला अर्धा इंचाची स्टिचिंग करून घ्यायची आहे बरोबर अशा पद्धतीने. तर व्यवस्थित बघा जिथे आपली फोल्ड घडी आहे जिथे आत्ताच आपण मार्किंग केली तो पार्ट आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर माझी या अस्तरची बाजू आहे आणि ही मेन फॅब्रिक आहे. तुम्ही जी मेन फॅब्रिक ठेवणार असाल वरची बाजू त्याच साईडने आपल्याला हे अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे पायपिंग टाईप फोल्ड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे तो ओपन केल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीने दिसणार आहे. आत्ताच आपण स्टिच केलेलं पार्ट. आता इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेऊ. तर बघा दोन्ही साईडने आपण हे अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे आणि ओपन केल्याच्या नंतर बघा आपला हा जो काही पार्ट आहे तो अशा पद्धतीने दिसणार आहे. म्हणजे आपण ही जी अर्धा इंचाची स्टिच केलेली आहे ते बघा एकदम आपण पायपिंग टाईप दिसणार आहे. आता यानंतर आपल्याला यावरती ह्या अशा पद्धतीची दोन इंचाची स्ट्रीप आहे ती कट करून घ्यायची. प्लेन कपडा घ्या, म्हणजे याला मिक्स मॅच कलर घ्या. अशा पद्धतीने यावरती स्टिच करून आपल्याला पुन्हा आतील साईडने अशी ही डबल फोल्ड करून पायपिंग टाईप करून घ्यायचं आहे. आणि हीच एक वेगळी पद्धत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. म्हणजे ज्या ताईंना पायपिंग करायला अवघड वाटतं त्या ताईंसाठी ही जी ट्रिक्स आहे ती नक्कीच युजफुल ठरेल. तर प्लीज लाईक करा. चला आता करून दाखवते. आणि त्यानंतर अशी ही वरच्या साईडने एक फोल्ड केली आणि अजून एक फोल्ड करून आपल्याला बघा अशा पद्धतीने वरतून पायपिंग दिसणार आहे. तर बघा या पद्धतीने आपण ही पायपिंग करून घेतलेली आहे या साईडने. ठीक आहे, म्हणजे बघा आत्ताच आपण हे जे स्टिच केलेलं होतं त्यावरती आता इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे, जसे आपण इकडनं केली सेम त्याच पद्धतीने. आणि ह्या कापडावरती पण मी इथे दोन इंचाची स्ट्रीप आहे ती ठेवून घेते आणि आतील साईडने अशी ही फोल्ड करून जशी इकडनं केली तशीच पायपिंग करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण मी पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे. फायनली आपली दोन्ही साईडने पायपिंग आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता यानंतर हँडल कसे अटॅच करायचे ते मी तुम्हाला दाखवते. ते बेल्टसाठी गोणी पण कट करून घेतलेली आहे. गोणीची रुंदी आहे एक इंच आणि लांबी आहे बावीस इंच.
तर बावीस इंच लांबीचे आपण इथे दोन बेल्ट घेतलेले आहे आणि ही जे ब्लाऊज पीसचा कपडा आहे याची रुंदी तुम्ही साधारणतः चार ते साडेचार इंच घेऊ शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. आता एक कसे जोडायचे ते दाखवते. तर बघा आपण ही जी घडी केलेली आहे म्हणजे फोल्ड भाग, तर इथून आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बघा जिथून पायपिंग केली तिथून आपण हा इंच टेप ठेवला आणि तोच असा फोल्ड केला म्हणजे सेंटर मिळाला आणि सेंटरपासून अडीच इंच इकडे आणि अडीच इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथेच आपल्याला बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे आपल्याला बेल्ट स्टिच करायला बरं पडेल. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपल्याला असाच हा बेल्ट आहे तो मार्किंग करून घ्यायचा आहे. बघा इंच टेप अशा पद्धतीने ठेवायचा दोन्ही पायपिंगच्या मध्ये, पुन्हा असा फोल्ड करायचा म्हणजे सेंटर पॉईंट मिळतो आणि सेंटरपासून अडीच इंच इकडे आणि अडीच इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथे पण आपण बेल्टला अगोदर टाचणी लावून घेऊ म्हणजे स्टिच करायला सोपं जातं. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच पण करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे दोन ते अडीच इंच रुंदीची स्ट्रीप आहे ती पायपिंग करून घ्यायची, जशी आपण इकडनं केली सेम त्याच पद्धतीने. तर बघा इथे मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि याची रुंदी आहे साधारणतः अडीच इंच आणि जसं आपण बेल्ट स्टिच केलाय सेम त्यावरतीच आपल्याला ही स्ट्रीप आहे ती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायची आहे. नंतर आतील साईडने डबल फोल्ड करायची, इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर अशा प्रकारे ही पट्टी स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला बेल्टवरती काढून घ्यायचा आहे आणि बेल्टवरती दाबटीप येईल अशाच पद्धतीने आपल्याला ही जी पट्टी आहे ती आतील साईडने फोल्ड करून घ्यायची आहे पूर्णपणे व्यवस्थित बघा. ठीक आहे, आणि यानंतर आपल्याला बेल्टवरतून दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण या स्ट्रीपवरती आहे ती दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि आतील साईडने आपल्याला या अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. आणि वरच्या साईडने बघा ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता इकडच्या साईडने पण मी सेम त्याच पद्धतीने ही जी दुसरी स्ट्रीप आहे ती जोडून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे दुसऱ्या साईडने पण ही जी पट्टी आहे ती जोडून घेतलेली आहे आणि फायनली अशा पद्धतीने दोन्ही पट्टी आपल्या जोडून तयार झालेल्या आहे. आता यानंतर बघा ही आपली राईट साईड आहे, तर रॉंग साईडने आपल्याला हा कपडा म्हणजे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि या दोन्ही कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथे मी अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल आणि कपडा पण मागे पुढे होणार नाही.
तर दोन्ही साईडने आपण कडेकडेने स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे तो आपण ही बॅग जी आहे आतमध्ये हात घातल्याच्या नंतर इथे बॉटमचा जो कॉर्नर आहे इथे आपल्याला कट न देता फक्त एक मार्क करून घ्यायचे आहे. तर इथून आपल्याला अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. म्हणजे कट न करता आपण इथे अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि यावरती मार्किंग करून घ्यायचे अडीच इंचावरती. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बॉटमचा बेस पण आपल्याला अशा पद्धतीने पकडून इथे पण आपण कॉर्नरपासून अडीच इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर मी इथे टाचणी लावून घेते, म्हणजे स्टिच करायला सोपं जावं यासाठी इकडच्या साईडने पण अगोदर टाचणी लावून घेते आणि यावरती स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा बॉटमचा बेस आहे तो दोन्ही साईडने स्टिच करून घेतलेला आहे आणि यावरती डबल डबल टिप आपण देऊन घेतलेली आहे. बघा एकही कट न देता आपण ही अशा पद्धतीने बॅग बनवली आहे. आता आपल्याला हा पार्ट एक्स्ट्राचा कट नाही करायचा, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कट पण करून घेऊ शकता. आणि राईट साईडने आपण आता ही बॅग टर्न करून घेऊया आणि बघा एकदम फिनिशिंग सहित आपली ही बॅग बनवून तयार होते. म्हणजे बघा आपली ही जी पायपिंग आहे ही आपण एकदम सरळ जी पट्टीत केली होती ती आपल्याला आता वेगळी काही पायपिंग करण्याची गरज नाही पडलेली. बघा अशा पद्धतीने आपली ही पायपिंग आहे ती दिसत आहे या पद्धतीने. कॉर्नर बघा आपली अशा पद्धतीची पायपिंग आहे ती शिवून तयार झाली आहे दोन्ही कडेकडेने आणि वरतून आपल्याला वेगळी काही पायपिंग करण्याची गरज पडलेली नाही. आणि आतील साईडने पण बघा किती फिनिशिंग सहित आपली ही बॅग बनवून रेडी झालेली आहे. एकही कट न देता आपण ही वेगळ्या पद्धतीची tiffin bag, shopping bag as a lunch bag बनवून तयार झालेली आहे. आणि बघा किती सुंदर अशी दिसत आहे, एक वेगळ्या डिझाईनची बॅग आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपली बॅग शिवून तयार झाली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे वेलक्रो पण अटॅच करून घेऊ शकता किंवा नाही जरी केलं तरी पण खूप सुंदर अशी दिसत आहे. यामध्ये तुम्ही टिफिन प्लस पाण्याची बॉटल दोन्ही पण ठेवू शकता. आणि कडेकडेने पण बघा अगदी फिनिशिंग सहित आपली पायपिंग पण दिसत आहे, म्हणजे आपल्याला वेगळी काही पायपिंग करण्याची गरज पडलेली नाही आणि एकही कट न देता आपण ही बॅग तयार केलेली आहे. अतिशय सुंदर आणि सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर हिची इथून रुंदी दाखवते मी तुम्हाला मोजून, म्हणजे ही रुंदी आहे आपली साडे अकरा इंच आणि हा जो कडेचा पार्ट आहे त्याची रुंदी आहे साधारणतः साडेचार इंच आणि बॅगची उंची आहे आपली साडे अकरा इंच. तर साडे अकरा बाय साडे अकरा इंच ही उंची आणि रुंदी आहे आणि कडेची साडेचार इंच. आणि आतमध्ये पण बघा किती मोठा असा स्पेस आहे.
तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.